दोन्ही करायचं ना, हा, असं बघा. या इथे, इथे या. ज्यांना त्रास आहे त्यांनी या इथे, ज्यांना त्रास नसेल त्यांनी तिथं बसावं, आहे की नाही? ज्यांना त्रास असेल त्यांनी इथे यावं, नसेल त्यांनी बसावं, काय हरकत नाही.
अरे आओ ना अनवर भाई, तकलीफ नहीं है क्या? पानी भर रहे हैं ना.
सबको है ना, बताओ ना.
और ये एक पहला साल थोड़े, सात आठ साल से तकलीफ झेल रहे.
आओ प्रकाश भाई आओ.
जय महाराष्ट्र. मी महेंद्र भानुशाली, विभाग अध्यक्ष, चांदिवली विधानसभा. माझ्यासोबत स्थानिक उपविभाग अध्यक्ष रवींद्र मालुसरे आणि हे सगळे इकडचे स्थानिक रहिवासी आहेत. यावेळी असं वाटलं होतं की चांदिवली विधानसभेमध्ये पाणी भरणार नाही, कारण खूप नारळ फुटले, नाले साफसफाईचे नारळ पहिल्यांदा फुटले चांदिवली विधानसभेमध्ये फुटले, तेव्हा थोडा असा आनंद झाला की काम जोरात चालू होणार आणि यावेळी पाणी भरणारच नाही. परंतु नुसता थोडा पाऊस आला, त्याच्यामध्ये काय परिस्थिती आमच्या चांदिवली विधानसभेची हे आम्ही तुम्हाला दाखवतोय. साकीनाका मेट्रो स्टेशन आहे, पहिला ते मेट्रो स्टेशन तुम्हाला दाखवतोय मी.
सागर तो गांव में जाके बैठा है.
हे दाखवा, पेनिन्सुला पण दाखवा. तिथं मनोज समोर पारीवर वगैरे असे या दादा, या इथे. बरोबर दिसतोय आता स्विमिंग पूल आपला चांदिवलीचा,
चांदिवलीचं स्विमिंग पूल बघा.
बरोबर आहे. मला तर असं वाटतंय की कोणीतरी ना महानगरपालिका, एस डब्ल्यू डी डिपार्टमेंट, स्थानिक इकडचे जे लोकप्रतिनिधी आहे ना, त्यांचं नाव खराब करण्यासाठी काहीतरी षडयंत्र चालू आहे चांदिवलीमध्ये. मला असं वाटतंय की हे सगळे तुम्ही टँकर विंकर खाली केले नाही ना रात्री?
नाही.
हा का असे पाच पन्नास टँकर खाली केलेत, मग नाव खराब करायचं अधिकाऱ्यांचा, स्थानिक लोकप्रतिनिधीचा,
पाच मिनिटं पाऊस पडला फक्त पाच मिनिट. गेली सात आठ वर्ष त्रास आहे, सात आठ वर्षापासून आहे.
है ना? आम्हाला असं वाटतंय की नारळ बिरळ फुटले ना मग काम चांगला होणार, पण इथं तर उलट आहे. कुणी षडयंत्र करत नाही ना तुम्ही लोक? टँकर बिंकर खाली करत असणार एक शंभर एक टँकर रात्री आणि मग नाव खराब करायचं, असं नाही ना? असं काहीच नाही, कोणी हे टँकर खाली केलेले नाहीत. हा गटरचा पाणी आहे, एकदम छान पाणी आहे गटरचा.
कुठले नाले सफाई चालू नाहीये, फक्त दाखवण्यासाठी एक दहा नाले कुठले तरी हे लोक अधिकारी एल वॉर्ड आणि एस डब्ल्यू डी यांचे अधिकारी सिलेक्ट करतात की आपण हे पाच पंचवीस नाले साफ करायचे आणि आपले बिल पास करून घ्यायचे.
आमच्या घरात पण भरले.
बघा कसं आहे, आता तुम्ही लोकांनी खुर्चीवर बसवलाय, बरोबर आहे ना, पण त्यांना तुमची किती फिकर आहे हे इथं दिसतंय त्या नाल्यामधून. ऍक्च्युली ही वेळ नव्हती, बरेच असे तक्रार आहे, पण असं वाटतंय की देशामध्ये जे माहोल आहे त्याच्यामध्ये हे लाईव्ह कुठं करायची, परंतु
साहेब, हे फक्त रस्त्यावरती नाही, हे आमच्या घरात पण नाही, हे आमच्या घरात पण नाही.
तेच सांगतोय,
आता घरात जायला जायला पाणी नाही, मग पाण्यात जाता येत नाही घरात. अरे घरात दाखवली असते.
म्हणजे ही परिस्थिती आमच्या चांदिवलीमध्ये. अजून पाऊस चालू पण झाला नाही, परंतु परंतु हे जे अधिकारी लोकप्रतिनिधी टक्केवारीमध्ये एवढे व्यस्त आहेत ना, कुणाला काम करायची इच्छा नाहीये.
दहा मिनिटं पाऊस पडला.
फक्त दहा मिनिटं पाऊस पडला हो, दहा मिनिटं, त्याच्यात परिस्थिती बघा,
आणि थांबून एक तास झाले, दीड तास झाले थांबून.
आणि थांबून दीड तास झालाय, बरोबर आहे. तर हे पाणी का जात नाही? कारण नाले साफसफाई होत नाही आणि यांना कुठली इच्छा नाहीये नाले. आणि कसं आहे ना, इकडचे जे लोकप्रतिनिधी असतात, प्रतिनिधी आहेत ना, त्यांना माहिती आहे की ह्या लोकांना काय पाहिजे. त्यांना छत्री द्या, यांना साड्या द्या, यांना प्रेशर कुकर द्या, हे मस्त आहे. आणि मग शेवटी इलेक्शन आला तर काय करायचं, हिंदू मुसलमान करायचं, आणि हे लोक सगळे मस्त वोट बँक एक तयार होते. त्यांना माहिती आहे काम करून हे लोक मत देणार नाही हे लोक, म्हणून या लोकांना जे पाहिजे ते देत राहा. कधी यांना फिरायसाठी पिकनिकला घेऊन जा, कधी छत्र्या द्या, कधी साड्या द्या, कधी प्रेशर कुकर द्या, बरोबर आहे ना, येता ना घरामध्ये, मग हे सगळे सहन करायचं. तुम्हाला देतायत ना सगळे, मग हे सगळे सहन करावं लागेल ना. आपल्याला काहीतरी भेटतंय, मग आपण का बोलायचं? आपल्या घरात येऊ द्या हे पाणी, आपल्या घरात हे पाणी येणार ना. आणि तुम्ही का बोलू पण शकत नाही, कारण तुम्ही घेतलंय सगळे त्यांच्याकडनं. दादा बरोबर आहे
घेणारे
पंधरा सौ पंधरा
ना?
घेणारे घेतात, आम्ही नाही घेत.
अरे
काही
पंधरा सौ पंधरा
पूर्ण
ठराविक लोक घेत नाही, घेणारे घेत आहेत,
सौ भेटले ना लाडली बहीणचा पैसा,
हा
नव्वद टक्के घेत आहेत, नव्वद टक्के घेत आहेत.
लाडली बहीणचा पैसा पण भेटला ना.
नाही, लाडली बहीणचे भेटतात, मग हे सगळे सहन तर करावं लागेल ना. बहीण फुटपाथवरनं चालेल, बहीण या सांडपाणीमधनं चालेल, ते बहिणीची बाकी काय फिकर नाही. बहिणीचे मत कसे भेटतात ना ते पाहिजे, बहिणीचे मत कसे भेटतात ना ते महत्वाचं आहे.
हा, तेच मी सांगतो तुम्हाला.
चालत राहणार बहिणी, याच्यात ना काय फरक पडत नाही. एक दुर्दैव आहे आमच्या चांदिवली विधानसभेचा, गेल्या कित्येक वर्षापासून, असं नाही की एक दोन वर्ष झाले, वीस वर्ष एकाने राज्य केलं, वाटलं की हे काम करत नाही, दुसऱ्याला बसवलं, परत पाच वर्ष हीच परिस्थिती होती ना की साफ होत झाला कधी कधीच झालं नाही.
वाढत चालले.
पाच वर्षानंतर आता निवडणूक आली तर काहीतरी वेगळं एक चित्र निर्माण केलं, हिंदू मुसलमान.
कामावर मतं भेटणार नव्हते, मतं भेटले, निवडून दिलं चांदिवलीची जनतेने, आम्हाला घरी बसवलं, आम्ही तरी काम करतोय. आणि ज्यांना निवडून दिलं ते कुठं आहे हे आम्हाला दिसतोय, त्यांना कुणाला दिसत नसेल का? खासदार कुठं आहे तिकडच्या?
पाठवले बुधवारी पाठवले, मी स्वतः पाठवले, मी स्वतः पाठवले बुधवारी.
पाठवलं तुम्ही त्यांना?
गेल्या बुधवारी भरले होते,
मग आले नाही कोण?
परत भरले, कोणी नाही आले.
तरी नाही आले कोण? आणि सांगायचं काय की आमदारांच्या नेतृत्वामध्ये नाले साफसफाई, असं कुणी सांगितलं? अरे दरवर्षीचे फंड आहे करोडो रुपये, कुणी काम केलं नाही केलं, कुणाच्या नेतृत्वामध्ये काम होत नाही. हे महानगरपालिका एस डब्ल्यू डी ने हे काम करायचे आहेत. करोडो रुपये आले, करोडो, फक्त नाले साफसफाईचे. फक्त आपण दाखवायचं की हे काम आम्ही करतोय, आम्ही करतोय, आम्ही करतोय. मग हे कोण करतोय? हे तुम्ही नाही करत? हा,
हे काय झालं?
पाणी जातच नाही, जातच नाहीये पाणी.
हे काय झालंय मग? मला वाटतं एक ट्रक भरून नारळ फोडा तर कुठंतरी काही चांगलं होईल. हा,
चांगलं झाल्याच्या नंतर नारळ फोडलं पाहिजे.
आपण ते तुम्हाला कळत नाही ना, आता हळूहळू कळणार की नारळमध्ये काय आहे ते.
फक्त बरोबर आहे.
ते नारळ फुटले की तुम्ही सगळे हिप्नोटाईज, अरे बाबा बाबा काय काम चालू आहे, काय काम चालू आहे, हे काम चालू आहे,
चांगलं बघितलंय, पण झाल्याच्या नंतर माहित पडतं ना काय चाललंय.
हे काम चालू आहे, ते दाखवाय. तुम्ही या, असे या जरा
पाऊस थांबून दीड तास होऊन गेलाय तरी पाणी तसंच असेल. आणि पुढे आम्ही स्वतः मेहनत करून झाकणं उघडले तर पाणी गेले, तेव्हा पाणी जातंय, नाहीतर हे अजून भरलं असतं.
झाकणं होत अजून कोणी अजून कोणी आलेलं नाही आहे.
गाडी एकही एकही गाडी गेली नसती इथून, एकही गाडी गेली नसती तर आम्ही झाकणं उघडली नसती, एकही गाडी गेली नसती इथून.
इथं, इथं दाखवा इथं.
आणि हे यावर्षी नाही, गेली सात आठ वर्ष आम्ही हेच काम करतोय.
हा महानगरपालिका काय देते काय पगार बिगार?
या वर्षी होईल, या वर्षी होईल नाही. सुरुवातीला आम्ही लेटर सुद्धा दिली होती, लेटर कुठे गेली माहिती नाही
नाही, महानगरपालिका पगार बिगार काय पगार बिगार देते का महानगरपालिका काय?
आम्हाला. आमच्या घरातनच आम्ही स्वतः करतो ना.
काय आता
शेवटी
मी आता मी स्वतः काल सकाळी कामावरती गेलोय, आज आलोय.
घरात पोरं बायको पाणी भरल्यानंतर काय करायचं?
का बुधवार सुट्टी केली होती ना हे पाणी भरल्यामुळं, त्याच्यामुळे ओव्हर टाइम करावा लागलाय.
हे हे स्थानिक प्रतिनिधी आहेत ना, त्यांचा रोष आहे, कारण दरवर्षी यांना फसवलं जातोय.
पंधरा मिनिटात एवढं पाणी भरतो.
एस डब्ल्यू डी चे मला वाटतं काय नाव आहे, शबनानी, एक भोई म्हणून अधिकारी आहे. हा काम करणारा कॉन्ट्रॅक्टर एवढा भ्रष्ट आहे ना, तरी त्यालाच कॉन्ट्रॅक्ट भेटतात. मला हे समजत नाही की नवीन कॉन्ट्रॅक्टर का नेमत नाही. दरवर्षी हीच परिस्थिती आहे. तर जर तो कॉन्ट्रॅक्टर यशस्वी होत नाही नाले साफसफाईमध्ये, तर त्याला काम का भेटतोय? अधिकाऱ्यांना त्यांची टक्केवारी भेटली तर सगळे मस्त आहेत.
काय दिवस आलेत तुम्ही बघा. हे चांदिवलीचे एवढे नारळ फुटले, नाले सफाईचे नारळ पहिल्यांदा मी बघितलेत, पण तरी सुद्धा काहीच नाही.
आणि हे केल्यानंतर आता आम्हाला घरी जाऊन परत कामं करायची, घरातलं पाणी काढायचे, ते साफसफाई करायची साबण टाकून.
कुठं आपलं घर कुठं आहे? इथंच आहे.
हे तर पाठीमागे जाऊया, जायला पण वाट नाही, ते पाणी भरले, तिथे पाणी भरले, तिथे पण पाणी भरते, जाता येत नाही आतमध्ये.
जाऊया. हा, चला जाऊया, जेवढं दिसेल तेवढं. नाही जाणार.
आता आज काय दुपारी आलो, थोडं बहुत साफ केलं वाटतं ना, दोन तीन माणसं आली होती, काय दोन तीन माणसं आली होती.
म्हणजे हे पाठीमागे रस्त्याच्या बाजूला जे घर आहेत त्याच्यामध्ये पण पाणी आहे. म्हणजे आमच्या चांदिवलीची जनतेने करायचं काय?
घरातलं पाणी.
हे बघा, हे अँब्युलन्स. काय करायचं? हे दुर्दैव आहे आपल्या चांदिवलीचं. कारण हा
सागर गांव में जाके बैठा है, सागर गांव में
नहीं, वो क्या करेगा? उसके हाथ में कुछ होना तो चाहिए, उसके उसका क्या, वो क्या करेगा यार?
उसको उसको भी फोन किया, उसको भी फोन किया, बोला मशीन भेज रहा हूँ, एक घंटा हो एक घंटा हो गया मशीन आ रही है और तुरंत मशीन से काम होने वाला नहीं है.
टिकट लेने के लिए तो खड़ा है ना, टिकट लेने के लिए करेगा क्या?
इसका दो तीन मेन प्रॉब्लम है, दो तीन बस उतना ही साफ करना है.
हा ह्याचा ह्याचा परमनंट सोल्युशन झालं पाहिजे. परंतु परंतु अधिकाऱ्यांनाही माहिती आहे की जर परमनंट सोल्युशन केलं तर आमचं काम कसं होणार?
दो तीन पॉइंट है, दो तीन पॉइंट है.
त्यांना करायचं ना, त्यांना हे पाणी भरायचं, मग परत मोठे मोठे मशीन लावायचे, बिल लावायचे, हे करायचं, म्हणजे हे सगळे भ्रष्टाचारच आहे. आता ही चांदिवलीच्या जनतेने जरी आम्हाला घरी बसवलं असेल तर अशा वेळी त्यांना माहिती आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे कार्यकर्तेच काम करणार आहेत आणि आम्ही काम करणार आहोत. आम्हाला काही फरक पडत नाही. आज नाही तर उद्या जनतेला कळणार की आपण काहीतरी घेतो ना, म्हणून आपल्याला आपले तोंड बंद ठेवावं लागतंय. असे काहीतरी कमी लोक आहेत जे बिंदास बोलतात, जे घेत नाही, घेतलेले काय बोलणार? मग त्याच्या घरात पाणी येऊ द्या, मग काही येऊ द्या. मी परत एकदा हेर्लेकर साहेब आणि जे एस डब्ल्यू डी चे सबनानी साहेब आहेत, मी त्यांना विनंती करतोय, इथं या, इथं बघा, नाहीतर उद्या असं होणार की हे पाणी आणि हे कचरा तुमच्या ऑफिसमध्ये येणार.
आम्हाला उप आम्हाला उपोषणाला बसावं लागेल, करावं लागेल.
नाही ना, उपोषण बिपोषण करायचं नाही, हे भरायचं आणि त्यांच्या ऑफिसमध्ये टाकायचं.
ते जमा करायचा हा कचरा आणि त्याचे
येणार का सगळे लोक? बोला, येणार?
येऊ ना.
हे भरायचं बालटे आणि त्यांच्या ऑफिसमध्ये टाकायचं ना आपण. कशाला उपोषण करायचं?
आम्ही स्वतः गेल्या बुधवारी चिखल आम्ही चिखल साफ केलाय का? आपल्या इथे यायचं जायचंय, वास येतोय, प्रदूषण पसरणार, आजार येतील, आम्ही स्वतः साफ केले. हाय कॅमेरा तिथे दिसेल सगळं ते.
अहो काय फरक पडत नाही तुमच्या या सगळ्या कामाशी. त्यांना माहिती आहे की जनतेला काय पाहिजे ना ते त्यांना भेटतोय. मग हे सगळे काम करा नका करू, करोडोचे बिल पास करा. हे फक्त दाखवण्यासाठी आलेलो आहोत. खरं सांगतो, इच्छा नव्हती, परंतु हे नाही दाखवलं तरी नाही चालणार ना. देशात जे माहोल चालू आहे त्याच्यामध्ये हे सगळे करणं कुठंतरी असं वाटत होतं की नाही केलं पाहिजे, परंतु पर्याय नाही. शेवटी आमच्याकडे कुठला पर्याय नाही, हे दाखवावंच लागेल.
दहा मिनिटं पाऊस पडला तर
दहा मिनिटं पाऊस पडला फक्त, दीड तास झाला पाऊस बंद झाला तरी पाणी जात नाही.
दहा मिनिटं पण ऊन पडले रखरखीत.
चला, हे सगळे चालत राहणार आपल्या चांदिवली जनतेसोबत. चालू द्या, आपण आपला प्रयत्न करू. एक दोन दिवसात नाही केलं ना परमनंट सोल्युशन तर आम्हाला सहकार्य करा स्थानिक जनतेने, फक्त तेवढा करा.
नाहीतर आम्ही स्वतः उपोषणाला बसू.
दादा, मी आता मी काय सांगतोय, उपोषणावर बसून काय होणार नाही यांना माहिती आहे.
एका आठवडा टाइम.
हा सर्व कचरा उचलायचा नेऊन.
ते त्यांच्या ऑफिसमध्ये टाकू ना आपण, त्यांना माहित पडू द्या ना. हा, त्यांना माहित पडू द्या का कसे राहतात लोक. मग ते राहतील ना अशा घाण पाणीमध्ये. करू आपण तेव्हा, फक्त सहकार्य करा, बाकी सगळी जबाबदारी आमची असेल. जर केस बेस झाला आम्ही घेऊ, तुम्ही घेऊ नका.
चालेल, बघू.
बरोबर. परत एकदा हे साकीनाका मेट्रो स्टेशन मी परत एकदा सांगतोय की मला असं वाटलं की कुणीतरी षडयंत्र केलं असेल, दहावीस टँकर पन्नास टँकर पाणी खाली केलं असेल नाव खराब करण्यासाठी, पण असं नाही आहे. ही खरी परिस्थिती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. काय वाईट परिस्थिती आहे.
आणि गेल्या बुधवारी मी स्वतः सुट्टी केली. आज मी काल सकाळी कामावर गेलो तर आता इथे.
हे दाखवा, असं दाखवा समोर.